आणि सकाळची सुरुवात मस्तपैकी फक्कडच्यानं झाली. आता निघालो कामावर. कामावर जाताना मला बाय बाय करायला आली इंकू. आणि पहिल्यांदा इथलं फुलं उमललेली बघितली का नाही, की एक वेगळाच आनंद होतो. वाव, पिवळा गुलाब, गुलाबी गुलाब, लाल गुलाब आणि ही बाकीचे झाडं ओके आहेत सगळे. छान वाटतं ही हिरवळ बघून. चला, शाळेत जाणारी मुलं पाहून लहानपणीची आठवण. स्वच्छता आणि टापटीप एक नंबर. पोचलो एकदाच दवाखान्यात. रमेश भाऊ बसल्यात आणि बातम्या ऐकत. सिंहासनावर आपल्या आता विराजमान व्हायचं. ओकेच. 21 वर्षापासून पळापळीला सुरुवात केली. आता पर्सनल लाईफ कोणाला ऐकायला आवडते का नाही काय माहीत नाही, पण एक ठरवलं आहे की ही जी आपले मुवमेंट आहेत सगळ्या, ते एक व्हिडिओच्या माध्यमातून कॅच करून ठेवायच्या. निश्चितच चांगली माणसं आपल्याला जुळणार ह्याची पूर्णपणे खात्री आहे. बरं, थोडा वेळ लागेल, आज ना उद्या कधीतरी होईलच. तर 18-19 वर्ष डोर टू डोर प्रॅक्टिस केली. मिसेसला नेहमी म्हणायचो, मँगोला नेहमी म्हणायचो की 40व्या वर्षी मी रिटायरमेंट घेणार आणि 40व्या वर्षी रिटायरमेंट घेणार, निवांत बसून राहणार, जेवढं काम येईल तेवढं करणार, कर्म चांगलं करणार, घर लवकर बांधून घेणार, मुलांचं करिअर लवकर सेट करणार आणि 40व्या वर्षी रिटायरमेंट घेणार. आणि ती गोष्ट आत्ता खरी झाली. गेले 4-5 वर्ष झाले क्लिनिक चालू करून. क्लिनिक चालू केल्यापासून अगदी आरामशीर सगळ्या गोष्टी चालल्यात. भले आम्ही लय मोठा पैसा कमवत नाही, तेवढा पैसा येत बी नाही आमच्याकडे, पण नॉर्मल नॉर्मल का होईना येतो आणि त्याच्यात आम्ही आनंदी राहण्याचा प्रयत्न करतो. जादा पैशाच्या पाठीमागं पळत नाही, जादा पैसे कमवायच्या मागं पळत नाही. बरेच वेळा पेशंट असे येते की त्याच्याजवळ कधी कधी पैसे नसतात, तर मी म्हणतो चला राहू द्या बाबा. काय काय पेशंटला तर मी जाताना पैसे दिलेले आहेत, मग पण त्यात समाधान आहे. एखाद्याचा जीव वाचवायला आपण मदत केली का नाही, तर त्यात एक वेगळंच समाधान मिळतं. तर मला काय वाटतं माहीत आहे का, प्रत्येक माणसानं जवानीत खूप पळावं. मी प्रत्येकाला गमतीनं म्हणतो की बाबा आपण का नाही बैल म्हणून जन्म घेतलेला आहे, तर कष्ट करणं ही भागच आहे आपल्याला. पण आता जर तुम्ही बैल म्हणून जगला कमी वयात, 20व्या 21व्या वर्षी संघर्ष करायला सुरुवात केलं, स्ट्रगल केलं, सगळ्या गोष्टी मिळवल्या, मिळवल्यानंतर एक ठराविक एजनंतर रिटायरमेंट अशी जोरदार येणार की तुम्ही वाघासारखं आयुष्य जगणार, सुखी समाधानी. तर ठरवले आता की बाबा जी काय मुवमेंट आपल्या जीवनात घडत्यात त्या मुवमेंट व्हिडिओच्या माध्यमातून कॅच करायच्या आणि यूट्यूबला सेव्ह करायच्या. बघूया आता किती त्यात यश मिळतंय ते आणि कंटिन्युटी किती राहते ती बघूया.
तर ह्या गोष्टी तुम्हाला आवडल्या तर लाईक करा, सबस्क्राईब करा. का माहीत आहे का, ह्याने एक मोटिवेशन मिळणार आहे आणि जगात आपल्या विचाराला अनुसरून असलेले लोक किती आहेत किंवा आपले विचार किती सत्य आहेत हे एक प्रकारे पटून जाईल किंवा स्वतःची स्वतःला जज करायला येईल. कधी काय चुकलं, काय झालं तर निश्चित खाली कमेंट करून सांगा की ही आहे. एखादी गोष्ट आवडली तर नक्की सांगा की आवडली म्हणून. बघूया आता यूट्यूबच्या माध्यमातूनच दोस्त मिळतात का. रिअल लाईफमध्ये बरीच लोकं अशी आली की त्यांना प्रत्येकाच्या आयुष्यात येतातच विश्वासानं गळा कापणारी. तर तशी झाली. आता ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातून बघूया की बाबा हितचिंतक किती आहेत आणि आपल्याला पसंत करणारे लोक किती आहेत. धन्यवाद.
एक लाईक मोटिवेशनसाठी. Thank you.